आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
आज इंजिनियर सोमनाथ दावणे युवा मंच तरटगाव यांच्या वतीने आज आम्ही जे महाराष्ट्र कामगार कल्याण म्हणजे बांधकाम कामगारांसाठी ज्या योजना आहेत महाराष्ट्र शासनाकडून, तर त्याच्यासाठीचं नोंदणी आणि नूतनीकरणाचं आम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे. आम्ही स्वतः गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे आणि आमच्याकडे कमीत कमी दोनशे अडीचशे कामगार दररोज काम करतात आणि ते असंघटित आहेत, तर त्या कामगारांना आम्ही त्या माध्यमातून संघटित करतो आहे. आमच्याकडे कमीत कमी एक दोनशे सव्वा दोनशे कामगार दररोज काम करतात, ते दररोजच्या रोजगारावरती कामाला येत असतात. तर शासनाने याच्यासाठी बांधकाम कामगार, इमारत कामगार आणि इतर कामगार यांच्यासाठी ही कल्याणकारी योजना आणलेली आहे. तर गेल्या दोन तीन वर्षापूर्वीपासून आपण हे करतो आहे. तर आज ह्या निमित्ताने हे शिबिर घेतलो आहे आपण की बाबा असंघटित असलेला कामगार संघटित झाला पाहिजे, त्यांना शासन दरबारी कुठेतरी त्यांची नोंदणी झाली पाहिजे आणि शासनाच्या ज्या तीस ते चाळीस योजना आहेत तर त्या योजनामधून त्यांना लाभ भेटला पाहिजे, ह्या आशयाने आपण ही योजना चालू केलेला आहे. अतिशय ज्या शासकीय ज्या इतर योजना आहेत तर त्या तळागाळामध्ये पोचल्या पाहिजे, कामगारांपर्यंत पोचल्या पाहिजे. जसं की आता एखाद्या कामगारांचा काम करत असताना अचानकपणे अपघात झाला किंवा त्याला आजारी पडला किंवा त्याच्या मुलांना शिक्षणाची गरज असते किंवा दोन मुली असतील, तीन मुली असतील तर त्यांना शिक्षणाची गरज असेल तर त्या अशा वेगवेगळ्या योजना आहेत. त्यांना बांधकाम कामगारांना एक बांधकामाचं साहित्य म्हणून एक पेटी स्वरूपामध्ये किट दिलं जातं, त्याच्यानंतर लागणाऱ्या संसाराला भांडी वगैरे दिली जातात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. त्या सर्व योजना तळागाळामध्ये पोहोचण्यासाठी आणि शासनाचा लाभ, शासनाच्या योजनेचा लाभ आम्ही कामगारांना मिळवून देण्यासाठी हा शिबिर आयोजित केलेला आहे. आमदार यशवंत माने साहेब तसेच लोकनेते शुगरचे चेअरमन माननीय बाळाजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच आपले कामगार आयुक्त जे आहेत तर त्यांना भेटून आम्ही सविस्तर माहिती देऊन हे शिबिर चालू केलेलं आहे. तर येत्या काळामध्ये आमची असं नियोजन आहे की आपल्या परिसरातील माझ्याकडे काम करणाऱ्या आणि इतर बांधकामात काम करणाऱ्या कमीत कमी एक तीनशे ते साडेतीनशे कामगारांना आम्ही हे नोंदणी करतोय. तसेच नोंदणी करून त्यांना त्याचं कार्ड वाटप आणि पेटी वाटप, ते किट वाटप आहे, याचा एक मोठा कार्यक्रम आयोजित करतोय, जेणेकरून जनजागृती व्हावी, कामगारांना त्याच्या त्याच्याबद्दलची माहिती मिळावी आणि अजून कामगारांनी उत्साहपणे याच्यामध्ये सहभागी व्हावं याचा ह्या आशेने असा आम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी आम्ही परिसरातील सर्वांना आवाहन करतो की ह्या शिबिराचा आपण फायदा घ्यावा आणि शासन दरबारी आपली नोंदणी करून त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.